काय म्हणते ग? हा हा, पैसे का पाठव ना आमच्या साहेबांच्या मोबाईल वरती पाठव ना. हो हो पाठव ना. अं, झालं तू दहा वाजता कामावर तर म्हणून म्हणलं कॉल करावा तुला. हम्म. घरातली झाले ते काम, बाहेरचीच राहिले ते आता गुरांची वगैरे. हम्म, चालतंय चालतंय. बर. हम्म, ठीक आहे.
गंगे, ए गंगे,
काय हो?
अगं काय करत बसली सकाळ सकाळ तू?
फोनवर बोलते, माझ्या मम्मीचा फोन आहे.
अग तुला बी काम नाही आणि तुझ्या मम्मीला बी काय काम नाही.
हं,
अल्ला काही तर गोरांना पाणी दाखवायचं राहिलंय. हा खाया ते टाक म्हणलं कुठे करून, ते खाया टाकलं नाही. लका मी तर म्हणलं शान काढला असेल, गुरांचं खाया काढला टाकला असेल, हा पाणी दाखवलं असेल, म्हणून लका मी तर येता येता रस्त्याचं फुल घेऊन आलतो तुझ्यासाठी.
हं, आणलं फुल.
आणि तू तर पार, अरे हे फुल आता तुला कसं देऊ आता मी?
तुम्हाला काय डोळ्यात लपसी का काय हो?
हं?
मी थोडी काय बसली की लगेच कामाला गाडायची, लगेचच कामाला पळ. बसून पण देत नाही, बोलून पण देत नाही हित्र बाबा. किरकिर किरकिर मागा.
अग ती कुठे करायची पडली बाजूला, आणि तुझं काय आहे बसून सकाळच्या पाऱ्यात? तुझ्या मम्मीला बी काय काम नाही. आता दिवाळी झाली, सणसूद झाला, तरी अजून तुमचं फोनच चालू आहे का? इथं घरचं रानातलं काम कोण करायचं?
काय राहिलंय हो काम करायचं?
अगं ती कुठे करायची राहिली.
कुठे आणि ते कुठे काय मी करायची वय?
आणि मग काय होतंय केलं म्हणून तू?
त्याला ठेवा हळदी कुकू लावून त्या कुटीला.
चल ती कुठे कर. वज बी काढलं नाही अजून. चल चल तिकडं.
ती कुटी करायची वय? आहो वर बघा तिथं लाईट आहे का? निघाले कुटी करायला.
अगं तू तर अगं नुसती अगं हापिसियच आहे.
हम्म.
अगं लाईट नाही तर नसू दी, दरी कोयता आणि चल तिकडे हाताने कुठे कराय.
हाताने करू वय मी? वा म्हणल्यावर ते कुठल्या कामाला हात लावून देणार नाही, राणीवाणी ठेवील. आणि हे असली कामं लावता व्हय मला करायला?
अगं राणीवाणीच ठेवून म्हणजे
हो मग हे असली कामं मी नाही करणार. त्याला काय हळदी कुकू लावायचं वेळ लाईट आल्या होईल कुठे कराय, मला नका सांगू काय.
तू का नाही त्या पहिला त्या मोबाईलचा जाळ कर.
हम्म. हो.
त्या मोबाईलमुळे तर तू अशी नुसती का हीच झाली या.
हम्म.
लय लाड झाला पार, डोक्यावर घेतली तुला पार.
घरीच सांगते तुमचं नाव, थांबा मला असं बोलते तुम्ही.
अय काय सांगते घरी नाव? आ, कोणाला सांगते घरी नाव?
घरीच सांगते, माझ्या पप्पाला आणि माझ्या भावाला सांगते तुमचं नाव.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं नजर टाक, इकडं नजर टाक, इकडं नजर टाक.
हम्म.
कुठं जिथपर्यंत दिसतंय का नाही ही सगळं माझं रान आहे काय.
हम्म. हम्म.
हो ही सगळं इकीन, पण नादच पुरा करीन एका एकाचा.
हम्म. काल माझ्या बरोबर पारू बांधली तवा नाही नाद पुरा केला, मला मस्त म्हणाली तवा नाही नाद पुरा केला. बाड्या बाड्या वाता डिंगान देत लाता.
म्हणजे तुला काय म्हणायचंय मग आता?
हम्म मला नाही काय म्हणायचं.
मग काय मी नातपुरा करायचं नाही काय मग?
मग करा किती आहे पारूचा. त्या दिवशी मला मस्त म्हणाली तेव्हा का केला नाही?
अगं पारूच वेगळं आहे ग.
हम्म म्हणे सगळं नातपुरा करील म्हणून विकून टाकील. मोठ घर पोकळ वासना वारा जातो भका भका.
गंगे, अगं तुझ्या ह्या काराने आणि ह्या किरकिरीनं ना माझ्या टाळूला पार कियास राहिला नाही.
हम्म.
अगं टकाल पडलं पार माझं सगळं. अगं तू आता एक काम कर, तू आता मी तिकडे रानात जातो, तू बी चल आणि तिथं आपलं तोडतो मी काय आणि त्या गोरांना खाया घालतो.
हम्म. हम्म.
तू एक काम कर, माझ्यापाशी बसशील का तरी नाही अगं?
बसते की, बसायला जमत मला.
बसाय जमतंय का?
हम्म.
खाया खाया बी जमतंय का?
हम्म.
बरं बरं बस, चल चल तिथं बांधाला तरी बस. तेवढंच आता तुला बघून तरी तोडतो, एखादं वज काढतो.
हम्म.
काय नशिबानं भेटली अवदसा.
बसते इथं.
हितच हितच वय.
झालं सांगा. मी नाही आत येणार, जावं तुम्ही तुमचं.
अगं तिथं चल की.
नका ते भळायला आहे ते तिथं खाली, मला नाही यायचं, जावं.
अगं नको बेहू, मी हाय की.
हम्म, नको जावं तुम्ही तुमचं काढा, मला नका सांगू. मी नाही येणार, मी तर बसली ना सावलीला झाडाखाली. तुम्ही तुमचं बसा मग, बसा तुम्ही पण.
जाऊ दे मग, मी बी जात नाही मग, राहू दे मग. अगं ती गोर बसू का इथंच तुझ्यापाशी?
जाऊ द्या. बसा, लाईट येस तोपर्यंत.
येईल का लाईट पण?
येईल तेव्हा करायचं नाही.
वायरमॅनला फोन कर बर, आज हाप नाही ना.
करा करा तुम्ही जरा. बघा मेलाय का कुठं गेलाय काय माहिती, जिथं आहे का काय बघा कुठं.
ए कशाला अग?
मग काय तर त्याच्या नादाने एवढं बोलणं भांडणं आपल्या दोघाचीच मोकारच.
अग पण करून ठेवायचं ना लाका, काय तू बी. जाऊ दे गंगे, बसू का?
हम्म. बसा.
अयो कटाळा आलाय गंगे. कधी येईल ग लाईट, कधी कुठे व्हायची? आईला ती ह्या म्हशीला खाया नसलं तरी चालेल, पण त्या म्हशीला पहिलं खाया पाहिजे. ही म्हस खाऊन खाऊन नसती माझा फार हिनं बोगा केला खाऊन खाऊन.
हं. करायचं का भजन? कुणी कुणाचा भुगा केला कळन. तुम्हीच माझा भुगा केलाय काम कर काम कर म्हणून.
अग
हम्म.
गंगे तुझं कसं आहे माहिती का?
हम्म.
आग लाकडाचं खाणं बोकडाचं आहे ग गंगे तुझं. तुला कसं सांगू अग? अग तू आतापर्यंत व काय माझ्या ठेवलं हे तुझ्या काराने पार माझी लाकडं झाली अगं गंगे.
कधी मटण आणत नाही नसते दर कोंबडी न दर कोंबडी.
अगं मग कोंबडी चांगली की मटण आठशे रुपये किलो झाले, तुला कळतं बिळतं का नाही काय?
हम्म.
हा अगं माझी बचत करायला शिक. तसलं तर खाऊच नको, खा की आपली चटणी भाकरी. लय तुझ्या जिबीला चोचलं झाले अगं. मटण पाहिजे, बोंबील पाहिजे, सुकट पाहिजे, अंडी पाहिजे, ती जी आहे ते खायचंच नाही. देवा जातो मी इथं, बस आपली धर ही मोबाईल काढतो वज आपलं.